लेकिन जब से चुनाव घोषित हुआ है, इन्होंने अंबानी अडानी को गाली देना बंद कर दिया। मैं आज तेलंगाना की धरती से पूछना चाहता हूं, जरा ये शाहजादे घोषित करें कि चुनाव में ये अंबानी अडानी से कितना माल उठाया है, काले धन के कितने बोरे भर करके रुपये मारे हैं, क्या टेम्पो भर करके नोटे कांग्रेस के लिए पहुंची है क्या? क्या सौदा हुआ है? आपने रातों रात अब अंबानी अडानी इनको गाली देना बंद कर दिया। जरूर दाल में कुछ काला है। 5 साल तक अंबानी अदानी को गाली दी और रातों रात गालियां बंद हो गई। मतलब कोई न कोई चोरी का माल टेम्पो भर भर करके आपने पाया है।
మిత్రులారా,
ये जवाब देना पड़ेगा देश को।
नमस्कार.
नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. तुम्ही नुकताच पाहिलेला हा व्हिडिओ बनावट व्हिडिओ नाही किंवा तो खोटा आवाजही नाही. हा आवाज नरेंद्र मोदींचा आहे. फक्त नरेंद्र मोदीच बोलत आहेत आणि अंबानी आणि अडाणी हे काळा पैसा पुरवणारे आहे असे मोदी बोलले आहे. निवडणूक विश्लेषकही नेत्यांच्या निवडणुकीच्या भाषणांच्या आधारावर निवडणूक निकालांचे मूल्यांकन करत असतात. हा आतापर्यंतचा सर्वात मोठा एक्झिट पोल असल्याचे निवडणूक विश्लेषक सांगत आहेत आणि ते हे पण सांगत आहे की नरेंद्र मोदींनी या निवडणुकीत पराभव स्वीकारलेला आहे. तर नरेंद्र मोदींची म्हैस पाण्यात गेली की नरेंद्र मोदी इतके हतबल झाले आहेत की त्यांना ते काय बोलतात हेही कळत नाही. ते भारताचे पंतप्रधान आहेत. आता त्यांना जर माहित आहे की अंबानी आणि अडाणींनी काँग्रेसला ऑटो लोड करून काळा पैसा पुरवत आहेत, तर जसं विरोधी पक्षनेत्यांच्या विरोधात त्यांनी ईडी, सीबीआय आणि IT सोडले आहे, विरोधी पक्षनेत्यांना अटक करण्यासाठी ज्या तपास यंत्रणेला सोडण्यात आले आहे त्याच तपास यंत्रणा अंबानी आणि अडाणींच्या मागे पण सोडल्या पाहिजे ना.
ते खरोखरच बलशाली भारताचे पंतप्रधान आहेत हे जनतेला दाखवून दिले पाहिजे. अंबानी आणि अडाणी यांच्या काळ्या कारवायांना रोखू न शकणारा दुबळा पंतप्रधान ते नाही. राहुल गांधी निवडणुकीत अंबानी आणि अडाणींचा उल्लेख करत नसल्याच्या मुद्द्यावर उत्तर देताना काँग्रेसने म्हटलंय की एप्रिल 2024 पासून आतापर्यंत राहुल गांधींनी आपल्या भाषणामध्ये 103 वेळा अडाणी आणि 30 पेक्षा जास्त अंबानींचं नाव घेतलेलं आहे. आता मोदानी मॉडेल हा किमान 2 लाख कोटींचा घोटाळा आहे. तुम्हाला हे देखील माहिती असायला पाहिजे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे सर्वात आवडते उद्योगपती गौतम अडाणी यांच्या संपत्तीमध्ये 2017 ते 2022 या दरम्यान 14 पट वाढ झाली होती. आता जगातील 106व्या सर्वात श्रीमंत व्यक्तीपासून ते थेट 16व्या श्रीमंत व्यक्तीपर्यंत पोहोचले. अडाणींचा व्यवसाय हा नरेंद्र मोदींच्या कार्यकाळात सिमेंट पासून विमानतळापर्यंत आणि टेलिव्हिजन पासून तर सौर ऊर्जेपर्यंत कोणत्याही व्यवसायात जर तुम्ही धरलात तर तिथे अडाणींचा व्यवसाय पसरलेला आहे. इथे भ्रष्टाचाराच्या अनंत शक्यता आहेत, पण मोदी आणि अडाणी यांच्या संगनमताने चालणारे भारतीय प्रशासन इथे कधीच तपास करत नाही. हिंडनबर्गनी पर्दाफाश केला त्यावेळेस अडाणींचा व्यवसायाचा पाया काय आहे हे साऱ्या जगाला कळले असं म्हणता येते आपल्याला. अडाणी समूह सेबीच्या नियमांचे उल्लंघन करून शेअर्सच्या किमतीमध्ये कशा प्रकारची हेराफेरी करत आहे, तो आपला स्टॉक वाढवत आहे आणि वाढलेल्या स्टॉकवर बँकांकडून कर्ज घेत आहे. याचा अर्थ की बँकांमध्ये ठेवलेल्या सर्वसामान्यांचा कष्टाचा पैसा हा अडाणींच्या खिशात जात आहे. आता ही सारी हेराफेरी वर्षानुवर्ष सुरू होती, मात्र शासन प्रशासन काहीच करत नाही. अंबानी आणि अडाणी यांच्याबद्दल नरेंद्र मोदींच्या बोलण्यावर काँग्रेसकडून एक विधान आलंय की परिस्थिती इतकी बिघडली आहे की आम्ही दोघे आणि आमचे पप्पा म्हणजे अंबानी आणि अडाणींचे पप्पा म्हणजे मोदीजी स्वतःच्याच मुलांचा बळी देत आहोत. ज्या व्यक्तीने इलेक्टोरल बॉन्ड्सद्वारे आपल्या पक्षासाठी 8,200 कोटी रुपयांच्या देणग्या गोळा केल्या, इलेक्टोरल बॉन्ड्सचा इतका भयानक घोटाळा झाला की सर्वोच्च न्यायालयानेही तो घटनाबाह्य ठरवला.
आज तोच इतरांना दोष देत आहे. लक्षात ठेवा की इलेक्टोरल बॉन्ड सारख्या चोर रस्त्यांनी पंतप्रधानांनी आपल्या पक्षाच्या वैयक्तिक स्वार्थासाठी आणि सत्तेच्या लालसीपोटी 4 लाख कोटी रुपयाची कंत्राटे आणि परवाने दिले होते. जर आज भारताची परिस्थिती अशी आहे की 21 अब्जाधीशांकडे 70 कोटी भारतीयांइतकी संपत्ती आहे, तर हा पंतप्रधानांचा हेतू आणि धोरणांचा परिणाम आहे. या 21 मध्ये म्हणजेच दोघांचा म्हणजेच अंबानी आणि अडाणी यांच्या भूमिका खूप महत्वाच्या आहे हे उघड आहे. आता गेल्या वर्षी जेव्हा हिंडनबर्गने अडाणी घोटाळ्याचा हा अहवाल प्रसिद्ध केला तेव्हा जगातील तिसऱ्या क्रमांकाची श्रीमंत व्यक्ती जगाच्या इतिहासातील सर्वात मोठा घोटाळा कसा चालवत आहे हे समजलं. तेव्हापासून काँग्रेसने मोदानी घोटाळ्याच्या चौकशीसाठी संयुक्त संसदीय समिती स्थापन करण्याची मागणी वारंवार केलेली आहे. आता 4 जून 2024 रोजी इंडिया आघाडी सत्तेवर आल्यानंतर जेपीसीचे गठन नक्कीच होईल असे काँग्रेसचे जयराम रमेश सांगत आहेत. पराभवाची शक्यता आहे. पंतप्रधानांना आता आपल्या सावलीचीही भीती वाटत आहे. आता पीएम मोदींच्या नावाने सुरू असलेली आणखी एका योजनेशी संबंधित भ्रष्टाचाराबद्दल आपण बोलूया. जसं नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळातील एक वैशिष्ट्य तुमच्या सर्वांच्या लक्षात आलं असेल. याचे लक्षण म्हणजे देशातील 50% गरीब लोकांच्या जीवनात काही मोठे बदल घडून आले असेल किंवा नसेल तरी सरकार आपल्या खिशात पैसे टाकत आहे. मोदी सरकारने त्यांना पैसे पाठवले आहे असे त्यांना नक्कीच वाटते किंवा वाटत असावे. मोदी सरकारच्या आशा योजनांमध्ये लोककल्याण नाही तर देशातील गरीब जनतेच्या खिशातला पैसा टाकून मते गोळा करण्याची रणनीती स्पष्टपणे दिसून येते. हीच गोष्ट पंतप्रधान आशा योजनेत म्हणजे शेतकऱ्यांसाठी करण्यात आलेल्या प्रधानमंत्री अन्नदाता उत्पन्न संरक्षण मोहिमेत समोर आली की ही योजना शेतकऱ्यांना आर्थिक मदतीची वाटत नसून खिशात नोटा टाकून वोट करण्याच्या राजनीतीशी त्याचा संबंध वाटतो.
The reporters कलेक्टिव्हच्या वतीने पत्रकार श्री गिरीश जलिहाल आणि नवीन असोपा यांनी खुलासा केला आहे की PM Modi अशा योजनेअंतर्गत सरकारने आर्थिक मदतीची घोषणा 2019च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी केली होती. आता या दोन्ही निवडणुकांमधील 3 वर्षात मोदी सरकारने या योजनेत एक रुपयाही खर्च केला नाही, म्हणजे ही योजना कागदावरच आहे. पण मोदी सरकारने या योजनेत ज्या पद्धतीने काम केले आहे त्यावरून जणू या योजनेचा उपयोग हा शेतकऱ्यांच्या हितासाठी नसून त्यांची मते विकत घेण्याची रणनीती म्हणून केला गेला आहे. आता सध्या 2024च्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. 3 टप्प्यातील निवडणुका संपल्या. अंदाजे 283 जागांवर मतदान पूर्ण झाले, म्हणजेच निम्म्या निवडणुका संपलेल्या आहेत. आता 2016 मध्ये नरेंद्र मोदींनी शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्याचे आश्वासन दिले होते, पण शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्याबाबत नरेंद्र मोदींच्या भाषणात तुम्ही काही शब्द ऐकलाय का? एक तरी शब्द त्यांच्या वचनाबद्दल काही ऐकलाय का? नरेंद्र मोदी गंभीर असते तर त्यांनी शेतकऱ्यांच्या उत्पन्नाच्या स्थितीबाबत रिपोर्ट कार्ड सादर केले असते, पण नरेंद्र मोदी निवडणुकीच्या भाषणात असे काहीही बोलत नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या भाषणात एकतर खोट्याची साथ पसरलेली आहे किंवा मग काँग्रेसला मुस्लिम समर्थक म्हणत अफवा पसरवल्या जातात. वस्तुस्थितीचा खूप विपर्यास केला गेलेला आहे. वास्तविक मुद्द्यापासून लक्ष वळवण्याचा प्रयत्न केला गेला आहे. प्रश्न विचारायला गेलेले मीडियाचे लोकही प्रश्न विचारत नाही. नरेंद्र मोदींनी बंपर बहुमताने 10 वर्ष राज्य केले. नरेंद्र मोदी खरोखरच भारताचे पंतप्रधान असते, खंबीर पंतप्रधान असते, जसे अनेक माध्यमे म्हणतात त्यांना आणि त्यांची स्तुती करतात, तर त्यांनी त्यांचे 10 वर्षाचे कार्य हे जनतेसमोर नेले असते, त्यावर मते मागितली असती. पण त्यांच्याकडे असे कोणतेही काम नाही हेही त्यांना माहित आहे की जी कामे लोकांमध्ये जाऊन ते सांगू शकतील, स्वतः सांगून ते स्वतःमध्ये आत्मविश्वास निर्माण करू शकतील, असं कुठलंही काम नाहीये. त्यामुळे खोट्यावर खोटे बोलणे, सतत खोटे बोलणे, वारंवार खोटे बोलणे आणि त्यामुळे खोट्याची महामारी पसरत आहे.
नरेंद्र मोदींना जर त्यांच्या विजयावर पूर्ण विश्वास असता तर त्यांनी अशा खोट्या विधानांचा आसरा घेतला नसता. निवडणूक सुरू होण्यापूर्वी मोदी आणि नरेंद्र मोदी समर्थक यावेळी 400 पेक्षा जास्त घोषणा देत होते, पण हे कधी शक्य नव्हते आणि आजही शक्य नाही. आता निवडणुकीचा अर्धा प्रवास पार पडला आहे, त्यामुळे ही घोषणाही ऐकू येत नाही. राजकीय आणि सामाजिक कार्यकर्ते योगेंद्र यादव आपल्या राजकीय विश्लेषक कौशल्याने सांगत आहेत की निवडणुकांना सुरुवात झाली तेव्हा भाजपसह मित्रपक्ष 272च्या बहुमताचा आकडा गाठेल असं वाटलं होतं, पण आता असं दिसतंय, तसं तर काही दिसत नाही, पण असं दिसतंय की भाजप आपल्या मित्र पक्षांसह म्हणजे पूर्णपणे NDA ही 272च्या आकड्यापेक्षा खूप मागे राहील. The Hindu सारखा प्रतिष्ठित वृत्तपत्राने आपल्या संपादकीयमध्ये असे लिहिले आहे की या निवडणुकीत कोणाच्याही बाजूने वारे वा हवा नाही. आता PM आशा योजनेवर झालेल्या खुलाशांबाबत आपण सविस्तर बोलू जरा. तेलबिया आणि कडधान्य पिकवणाऱ्या लाखो शेतकऱ्यांच्या उत्पन्नाचे रक्षण करणे हे पंतप्रधान अन्नदाता उत्पन्न संरक्षण अभियान म्हणजेच पंतप्रधान आशा योजनेचे उद्दिष्ट होते. आता ज्यांना ज्याच्या त्याच्या पिकांना बाजारातून रास्त भाव मिळत नाही. खरी गोष्ट अशी होती ती की ही जी योजना ही जुनीच आहे, फक्त नाव बदलण्यात आलं त्याचं. UPAच्या काळात सरकारवर शेतकऱ्यांकडून हजारो कोटींचे तेलबिया आणि कडधान्य खरेदी करत होते. मोदी सरकारने PM आशा योजनेअंतर्गत आणखी 2 सरकारी मदत त्यात जोडल्या आहे. पहिली म्हणजे शेतकऱ्यांच्या तेलबिया आणि डाळीचे उत्पन्न किमान आधारभूत किमतीपेक्षा कमी दराने बाजारात विकले जाते. त्यामुळे जो काही फरक पडेल तो सरकार शेतकऱ्यांना देईल. आणि दुसरं म्हणजे सरकार एक मोहीम राबवेल की खाजगी कंपन्यांनी किमान आधारभूत किमतीवर शेतकऱ्यांचा माल खरेदी करावा. आता मोदी सरकारने 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या 7 महिने आधी म्हणजे सप्टेंबर 2018 मध्ये ही योजना जाहीर केली होती. या योजनेअंतर्गत 15,053 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली होती. आता जेव्हा सरकारने आपल्या खात्यामध्ये नोंदवले होते की सरकार PM आशा योजनेत 15,000 कोटी रुपये खर्च करणार आहे, आणि त्यामुळे नोंदणी झाल्यापासून 6 महिन्याच्या आत सरकारने या योजनेत केवळ 4721 कोटी रुपये खर्च केले. परंतु निवडणुकीच्या 2 महिने आधी एप्रिल 2019 मध्ये लोकसभेच्या निवडणुका आल्या तेव्हा सरकारने या योजनेत 70% रक्कम खर्च केली. आता याचा अर्थ 2019च्या निवडणुकांजवळ जास्त पैसा खर्च झाला. निवडणूक संपली, मोदी सरकार बंपर बहुमताने पुन्हा सत्तेवर आली आणि पुढील आर्थिक वर्षात म्हणजेच एप्रिल 2019 ते मार्च 2020 दरम्यान मोदी सरकारने PM आशा योजनेअंतर्गत केवळ 1500 कोटी रुपयांची तरतूद केली. म्हणजेच मोदी सरकारने निवडणुका जिंकून सत्तेवर येताच पंतप्रधान आशा योजनेअंतर्गत वाटप करण्यात येणारी रक्कम जवळजवळ 93% कमी केली. निवडणूक जिंकण्यापूर्वी जे वाटप 15,000 कोटी रुपये होतं ते निवडणुकीतील विजयानंतर केवळ 1500 कोटी रुपये झाले. आता तुम्हीच जरा विचार करा की हे लोककल्याणकारी सरकारचे लक्षण आहे का? या 1500 कोटी रुपयांपैकी केवळ 20.8% म्हणजे 313 कोटी रुपये सरकारने पंतप्रधान आशा योजनेवर खर्च केले आणि त्यानंतर 2020 ते 2023 दरम्यान केंद्र सरकारने या योजनेवर 1 रुपयाही दिला नाही आणि 1 रुपयाही खर्च केला नाही. आता 2024 साली पुन्हा निवडणुका होणार होत्या, तेव्हा हे लक्षात घेऊन मोदी सरकारने 2021 मध्ये PM आशा योजनेअंतर्गत 1 लाख कोटी रुपयांची तरतूद केली. मात्र या योजनेअंतर्गत आतापर्यंत केवळ 2200 कोटी रुपये खर्च झाल्याचा अंदाज सरकारचा आहे. या योजनेवर टीका करणाऱ्यांसमोर सरकार म्हणते की ही योजना मागणीवर आधारित आहे. म्हणजे सामान्य भाषेत सरकार असं म्हणते की कोणत्याही योजनेअंतर्गत जर शेतकऱ्यांना त्यांचा शेतमाल किमान आधारभूत किमतीपेक्षा कमी दराने विकला जात आहे तर त्यांना त्या योजनेअंतर्गत आर्थिक मदत द्यावी अशी मागणी करावी लागेल आणि शेतकरी पुढे आले नाहीत तर त्यांना या योजनेअंतर्गत आर्थिक मदत मिळू शकली नाही. आता केंद्र सरकारनेही या योजनेवर स्थापन केलेल्या संसदीय समितीत हेच सांगितले. या संसदीय समितीचे अध्यक्ष दुसरे कोणी नसून खुद्द भाजपचे खासदार होते.
संसदीय समितीने सरकारला प्रत्युत्तर देताना म्हटले आहे की हे जरा लक्षपूर्वक ऐका तुम्ही काय म्हटले की तेलबिया आणि डाळी बाजारात किमान आधारभूत किमतीपेक्षा कमी दराने विकल्या जात आहे, म्हणजे शेतकऱ्यांची पिळवणूक होत आहे. मात्र या योजनेअंतर्गत कोणतीही आर्थिक मदत घेण्यास शेतकरी पुढे येत नसल्याने ही योजना निकृष्ट योजना आहे असं दिसून येते. आता शासनाने या योजनेचे समाधानकारक अंमलबजावणी केलेली नाही, म्हणजेच the reports कलेक्टिव्हने केलेला हा संपूर्ण खुलासा पंतप्रधान आशा योजना शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी नसून निवडणुकीच्या वेळी निष्पाप शेतकऱ्यांच्या खिशात पैसे टाकून मते विकत घेण्यासाठी आहे. मते विकत घेण्याच्या रणनीतीवर आधारित आहे असं दिसते. आता ही योजना मोदी सरकारच्या भ्रष्ट कारभाराचे प्रतिबिंब दाखवते, एक प्रकारे भ्रष्टाचार दर्शवते. आजचा विषय आपल्याला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. परत भेटू एका नव्या विषयासोबत, तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.